भिवंडी तालुक्यातील चिंचवली गाव येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामस्थ मंडळ चिंचवली यांच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. समस्त गावातील वारकरी भक्त, ग्रामस्थ, त्यासोबतच पंचक्रोशीतील वारकरी भक्त मोठ्या संख्येने अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत सन्मान करण्यात आले. त्यासोबतच गुणागोविंदाने धार्मिक कार्यक्रमामध्ये सर्व गावातील ग्रामस्थांनी उत्साहाचा सहभाग नोंदवला.
आहे हा सालाबाद प्रमाणे आमच्याकडं कार्यक्रम होत असतो. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमंताचा जे उत्सव आहे तो जवळजवळ आतापर्यंत शंभर वर्ष पार होऊन गेले आहे आणि तो आतापर्यंत कधीच खंड पडला नाही. गेले शंभर वर्षाच्या पुढील वर्ष होऊन गेले, पण आतापर्यंत कधीच या कार्यक्रमामध्ये कुठलाही व्यक्ती आला तरी खंड म्हणून कधीच पडला नाही. त्याचप्रमाणे पूर्वी जसं आज हे हनुमान जयंतीचा जो कार्यक्रम उत्सव आहे त्या उत्सवामध्ये आम्ही ललित पात्र म्हणून एक पाच पात्र काढली जातात. मग त्याच्यात गणपती असेल, सरस्वती, सूत्रधार, विदूषक अशी पाच पात्र काढली जातात आणि त्या माध्यमातून तो एक नाटक नाटक सादर केला जातो त्यांच्या माध्यमातून. आणि मग एक सामाजिक नाटक असेल, कौटुंबिक नाटक असेल, ऐतिहासिक नाटकं असतील, अशी कितीतरी नाटकं आमच्या गावामध्ये या हनुमान जयंतीच्या निमित्त शंभर वर्षापूर्वीपासूनच्या आजपर्यंत संपन्न होत आलेला कार्यक्रम आहे. परंतु त्याचप्रमाणे गावातीलच सर्व कार्यकर्ते कलाकार जे असतात ते देखील या गावचेच कलाकार असतात. त्याच्यामध्ये जी हिरोईन म्हणून काम करणारी एक लेडीज असते किंवा दोन लेडीज असतात, कधी तीन लेडीज असतात. ह्या जेव्हा आम्हाला जेव्हा जेव्हा वाटलं तर तेव्हा ते बाहेरून आम्ही इकडं काम करणाऱ्या जे हिरोईन म्हणून त्यांना एक काम दिलं जातं. आणि अशा प्रकारे आतापर्यंत कुठल्याही प्रकारे सालाबाद प्रमाणे जो कार्यक्रम आहे तो कोणत्याच दिवशी असा एवन असं कधी कधी तर म्हणजे एवढी आपत्ती येते. आज आता ज्या मागच्या वेळेस कोरोनाचा काल होता, परंतु कोणी कुणाच्याकडे जात नव्हता, तरी देखील ही आम्ही जे स्टेज वगैरे बनवला आणि स्टेज बनवून पाच पात्र अलग अलग कोणी कुणाकडे जायचं नाही असं हे गावामध्ये भावना तयार झाली होती. त्याप्रमाणे संपूर्ण देशामध्ये नवे नवे तर पुऱ्या वर्ल्डमध्ये, पण तरी देखील आमच्या हा कार्यक्रम इथे पाच पात्र ती काढण्यात आली आणि ते इथे जो देवाचा जो उत्सव असतो तो आम्ही सादरीकरण केला. आणि हा पुन्हा या कार्यक्रमानिमित्त गावाचा हा एकोपणा, गावामध्ये नवे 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 विचार, नवे नवे विचारधारा देणारी मंडळी देखील आम्ही वेगवेगळ्या प्रकारे हे कार्यक्रम आम्ही या आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही इथेशी मग दारूबंदी असेल, सगळेच कार्यक्रम, हे कार्यक्रम कसे दारूबंदी किंवा गावामधील ज्या वाईट वे व्यथा किंवा वाईट लोकांमध्ये जे काही गुण असतील ते कसे बाहेर जातील आणि गाव कसा सुसज्ज होईल, असा हा गावाचा हा दृष्टिकोन आमच्या मग गिरीश दादा असतील, अधिक हेमंत पाडेकर असेल, असे कितीतरी आमच्या गावची सगळी मंडळी एका वेळेस एकत्र येतात. इकडे रुपेश दादा असतील, असे सगळी मंडळी एकत्र येऊन हा गावाचा कार्यक्रम आहे. मग कोणी किती वर्गणी देतो हा भाग नाही, मग एखाद्याने एक रुपया जरी असेल, कोणी वर्गणी नसेल पण दिलेली, पण तरी देखील त्याचा तेवढाच सहभाग आहे. हा या कार्यक्रमातून दाखवण्यात आला जातो आणि सगळ्यांना सामावून हा कार्यक्रम केला जातो. मग पोलीस स्टेशन असेल किंवा काही कुणाची आवश्यकता इथे भासत नाही, पण तरी देखील पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं जातो. अन्यथा इकडं आजूबाजूच्या परिसरामध्ये आतापर्यंत जेवढा हा जो कार्यक्रम होत असतो, या आजूबाजूच्या परिसरामध्ये देखील या गावाचा या आजूबाजूच्या गावामध्ये जसा त्यांना देखील त्याचा फायदा होत असतो. तर चिंचवली गावामध्ये एवढा सुसज्ज कार्यक्रम होत असतो तर आपण का नाही करायचा? आणि त्याचा देखील चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालं. सगळ्या गावांचा आम्हाला साथ असल्यामुळं, गावाचा आमच्या साथ असल्यामुळं, मग इथे आदिवासी पाडा असेल, तिकडे आदिवासी पाडे आहेत सगळे, मग इकडे बौद्ध समाजाची वाडी आहे आणि हे सगळे लोक आम्ही एकोप्यामध्ये राहतोय आणि अतिशय आनंदात हा कार्यक्रम चालत असतो.